नमस्कार. संपूर्ण सृष्टी ही ऊर्जेने व्यापलेली आहे, स्पंदनाने व्यापलेली आहे असे मानले जाते. तर असं पाहता तर मग सृष्टीमध्ये तर निर्जीव निर्जीव सु निर्जीव घटकसुद्धा येतात. मग ते घटकही काही स्पंदन करत असतात का, की त्यांना पण काही ऊर्जा असते, निगेटिव्ह आणि पॉझिटिव्ह ऊर्जा असते, असं काही आहे का? तर निर्जीव प्राण्या निर्जीव जे घटक असतात ना, खरे पाहता त्यांच्यामध्ये देखील ऊर्जा असते बरं का, निगेटिव्ह आणि पॉझिटिव्ह. परंतु त्यांच्यामध्ये स्पंदन नसते. जड वस्तूंमध्ये स्पंदन नसते आणि म्हणून आपल्याला ते निर्जीव वाटत की त्यांच्यात काही जीवच नाही तर ते कसे करू शकतात. परंतु ते मात्र आपले अस्तित्व बरोबर दाखवून देतात ना. पहा, एखादा सुंदर स्वच्छ ठिकाणी गेलो, एखाद्या गार्डनमध्ये गेलो तर आपल्याला किती छान वाटते नाही? त्या गार्डनचे सुंदर सुंदर रंगीबेरंगी फुल फुललेली फुलं आणि एकूणच प्रसन्न वातावरणामुळे आपले मन किती प्रसन्न होते. ह्याच्या अपोजिट जर आपण एखाद्या अशा ठिकाणी गेलो जिथे अडगळीचं सामान ठेवलेलं आहे, खूप कचरा आहे, घाणेरडेपणा आहे, तिथे मन प्रसन्न होतं का आपलं? नाही होत. म्हणजे त्या जडत्वाच्या ठिकाणी जी ऊर्जा आहे ती आपल्या मनावर नक्कीच परिणाम करते, हो की नाही? तर असेच पाहिले तर बरेच ठिकाणी आपल्याला हा अनुभव आला असेल की अमक्या ठिकाणी जाऊन मन प्रसन्न होत नाही किंवा अमक्या ठिकाणी जाऊन मन खूप प्रसन्न होतं. मंदिरात गेल्यावर आपल्याला नक्कीच पॉझिटिव्ह ऊर्जा मिळते ना, आणि मन किती प्रसन्न होतं. परंतु तुम्ही आत्ता तर बसस्टँडची स्थिती खूप सुधारली आहे, पण बसस्टँडच्या ठिकाणी जाऊन बघा किती घाणेरडेपणा वाटतं, नकोसं वाटतं, तिथे उभं राहायची सुद्धा इच्छा होत नाही. मग ती गोष्ट बाहेर आहे, तीच गोष्ट आपल्या घरातसुद्धा आहे. घरातले वातावरण स्वच्छ, पवित्र, वस्तू जागच्या जागी ठेवलेल्या असल्या आणि एक असं निर्मळता असली तर त्या घरात खरंच आनंद वाटतो, प्रसन्न वाटतं, मन प्रसन्न होते. हे आपल्या स्वतःलाच आपले जे अनुभव होतात, दुसऱ्यांना बाहेरून आलेल्या व्यक्तीला येतात हे नंतरची गोष्ट आहे, पण आपलेच आपल्याला स्वतःला अनुभवायला येतात. त्या परंतु जर घर अडगळीने भरलेलं असेल आणि घराचे अंगण देखील स्वच्छ, साफसुथरे, नीटनेटके नसेल तर आपल्याला प्रसन्न वाटतं का? ह्या गोष्टीची जाणीव करून बघा.
घरातलं अडगळीचं सामान देखील कुठेतरी पटकल्यासारखं नसावं. व्यवस्थित घडी करून ठेवलेलं आणि व्यवस्थित असावं. आपल्या मनाची काळजी आपणच घ्यायला हवी. म्हणून हा अडगळीचं जे सामान असतं ना, ते नेहमी व्यवस्थितरित्या रचून ठेवावं आणि ज्याची गरज नाही ते तर काढूनच टाकावं, कारण अशा वस्तूंनी घरात निगेटिव्हिटी पसरत असते. त्यांची ऊर्जाच मुळी निगेटिव्हिटीची असते, हे आपल्याला समजायला फार उशीर होतो. आपल्या मनाला जे प्रसन्न करत नाही आहे ते असं सामान घरात ठेवू नये. फार पूर्वी बघा तुम्ही, अंगण स्वच्छ करण्याची एक प्रथा होती. स्वच्छ अंगणामध्ये सकाळी त्या बायका अंगण झाडून सडा शिंपण करायच्या, रांगोळी काढायच्या, देवासमोर तुळशीसमोर म्हणजे अगरबत्ती लावायच्या आणि त्याच्यानंतरच मग स्वयंपाकाला किंवा स्वयंपाकघरात येऊन सुरुवात करायची स्वयंपाकाची. असं एक रिवाज होता. परंतु एवढं नाही पाळलं तरी आपलं अंगणापासून ते घराच्या प्रत्येक कानेकोपऱ्याची देखरेख एका गृहिणीची जबाबदारी असते. त्या गृहिणीने ह्या गोष्टी बघायला पाहिजे की कुठे क अडगळ तर नाही आणि ती अडगळ वाकडी तिकडी तर पडलेली नाही आहे. त्याला नीट घडी करून ठेवणं आणि ती अडगळसुद्धा सु व्यवस्थित वाटली पाहिजे. तिला पाहून नवशिया नाही आला पाहिजे. व्यवस्थित ठेवलेली, सुव्यवस्थित तिची रचना केलेली अशी ठेवावी. बऱ्याचशा घरी असे होते की हे अडगळ म्हणजे खरंच मन विचलित करणारी गोष्ट दिसते. ही गोष्ट जरी खरी कदाचित असं होईल की ती गोष्ट कित्येक जणांना पटणार नाही, पण एकदा करून बघा. सगळ्या घराला स्वच्छ, सुंदर, डेकोरेट डेकोरेट नाही केलं तरी व्यवस्थित जागच्या जागी ठेवलेल्या वस्तू ह्या सगळं घराला एक पॉझिटिव्ह आनंदात्मक ऊर्जा देऊन जातात, सकारात्मक ऊर्जा देऊन जातात आणि मनालाही खूप प्रसन्नता वाटते. प्रसन्नतेची, सकारात्मक विचारांची सुरुवात आपण आपल्या घरापासूनच करायला हवी. म्हणूनच सकाळी उठून स्वच्छता करणं घराची हा आपल्या जीवनातील अविभाज्य अंग आहे, हे की नाही? बघा विचार करून.